जिल्ह्यातील हरवलेल्या महिला व बालकांचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन शोध मोहीम, प्रत्येक पोलीस ठाणे व पोलीस उपविभाग स्तरावर पथकाची स्थापना. मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या क्राईम कॉन्फरन्समध्ये माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून राज्यातील हरवलेल्या महिला व बालकांसंबंधी विषयात गांभीर्याने लक्ष घालून त्याबाबत विशेष उपाययोजना करण्यात याव्यात, अशा पोलीस विभागास स्पष्ट सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने अपर पोलीस महासंचालक, महिला व बाल अपराध प्रतिबंधक विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई श्रीमती अश्वती दोगे यांचेकडून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात विशेष मोहीम राबवणे संदर्भातील परिपत्रक निर्मित करण्यात आले होते. त्या अन्वये जिल्हाभरातील हरवलेल्या महिला व बालकांचा शोध घेण्यासाठी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांचे मार्गदर्शनाखाली तीनही उपविभागात उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे पर्यवेक्षणाखाली ऑपरेशन शोध मोहीम राबवण्यासाठी पथके तयार करून त्यांचे नेतृत्व पोलीस उपनिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे देण्यात आले आहे. सोबतच एक सहाय्यक पोलीस निरीक्षक किंवा हवालदार आणि एक पुरुष व महिला अंमलदार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर पथके ही नंदुरबार जिल्ह्यातील हरवलेल्या महिला व बालकांचा शोध घेणार असून या मोहिमेत महिला व बालकांसाठी काम करणाऱ्या संस्था, बालकल्याण समिती, महिला व बालकल्याण विकास विभाग, जिल्हा बाल सुरक्षा कक्ष यांचा देखील सहभाग असणार आहे. जिल्हाभरात राबवण्यात येणाऱ्या ऑपरेशन शोध मोहिमेचा पोलीस अधीक्षक श्री श्रवणदत्त एस यांचेकडून वेळोवेळी आढावा घेण्यात येणार असून जिल्ह्यातील नागरिकांनी आपल्या परिचयातील हरवलेले महिला किंवा बालक हे घरी परत आले असल्यास त्यांची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यात प्रत्यक्ष अगर फोनद्वारे कळवावी, तसेच हरवलेल्या महिला व बालकांबाबत काही गोपनीय माहिती असल्यास ती जिल्हा पोलीस विभागास कळवावी, असे आवाहन देखील पोलीस अधीक्षक यांनी यावेळी केले आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.